नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत सरस्वती श्लोक. हा श्लोक केवळ एक प्रार्थना नाही, तर ज्ञानप्राप्तीचा वैज्ञानिक मार्ग आहे. Namaste Sharade Devi वीणा पुस्तकधारिणी Vidyarambham करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. तर हा श्लोक केवळ एक मंत्र नाही, तर तुमच्या बुद्धीला ज्ञान ग्रहण करण्यासाठी तयार करणारा एक अद्भुत फॉर्म्युला आहे. यातील प्रत्येक शब्द आणि प्रतीक खूप काही सांगते. या श्लोकात देवी सरस्वतीला वीणा आणि पुस्तक धारण केलेली म्हटले आहे. हे केवळ प्रतिकात्मकच नाही, तर वीणा हे कला आणि संगीताचे प्रतीक आहे, जे आपल्या मनाला शांत आणि एकाग्र करते. पुस्तक हे ज्ञानाचे प्रतीक आहे, जे शांत आणि एकाग्र मनच योग्य प्रकारे आत्मसात करू शकते. प्रसन्ना भव सर्वदाचे महत्त्व, तू माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा असे म्हणणे. हे केवळ आशीर्वाद मागणे नाही, तर तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देण्याचा एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही सकारात्मक असता, तेव्हा तुम्ही अधिक वेगाने आणि प्रभावीपणे काम करू शकता. हे आधुनिक मानसशास्त्रानेही सिद्ध केले आहे. तर हा श्लोक तुम्हाला फक्त ज्ञान मिळवण्यासाठीच नाही, तर एकाग्रता, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवण्यासाठीही मदत करतो. म्हणूनच जेव्हाही तुम्ही काही नवीन शिकायला सुरुवात कराल, तेव्हा हा श्लोक नक्की म्हणा आणि तुमच्या आयुष्यात आलेला सकारात्मक बदल तुम्ही स्वतःच अनुभवा.